इंदुरीकर महाराजांच्या लेकीचा राजेशाही थाटात साखरपुडा, काय करतो होणारा जावई पहा. इंदुरीकर महाराज म्हणजे समाजप्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख हे नाव महाराष्ट्रातील प्रत्येक घराघरात आदराने घेतले जाते. त्यांच्या कीर्तनातून नेहमी समाजाला नवा संदेश, नवी दिशा आणि वास्तवाशी जोडलेली शिकवण मिळत असते. ते नेहमीच विनोदी आणि थेट भाषेत समाजातील अन्याय, चुकीच्या सवयी आणि आंधळ्या श्रद्धा यांवर बोट ठेवतात. साधं जगणं, सरळ विचार ही त्यांची ओळख बनली आहे. विशेष म्हणजे ते नेहमी आपल्या कीर्तनांमधून लोकांना लग्न साध्या पद्धतीनं करा, दिखावा नको, खर्च नको असा संदेश देत आले आहेत. पण अलीकडे त्यांच्या घरात एक मोठा आनंदाचा प्रसंग घडला. त्यांच्या लेकीचा साखरपुडा पार पडला आणि तोही राजेशाही थाटामाटात. इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख हिचा साखरपुडा साहिल चिलाप या बांधकाम व्यावसायिकासोबत पार पडला. हा सोहळा संगमनेर येथे अत्यंत सुंदर आणि पारंपरिक पद्धतीने आयोजित करण्यात आला होता. या साखरपुड्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. कारण महाराज नेहमी साधेपणाचा संदेश देतात, पण त्यांच्या लेकीचा हा सोहळा मात्र एका राजेशाही थाटात पार पडला. रथावरून नवदाम्पत्याची मिरवणूक काढण्यात आली. पाहुण्यांनी गच्च भरलेलं सभागृह, वारकरी वेशात टाळकरी बायकांनी धरलेला फेर, ढोलताशांचा नाद आणि सर्वत्र आनंदाचं वातावरण हे दृश्य पाहणाऱ्यांच्या मनावर ठसून गेलं. या कार्यक्रमात अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील मोठमोठ्या व्यक्ती उपस्थित होत्या. साखरपुड्याचा समारंभ पारंपरिक पद्धतीने झाला, पण सजावट, पोशाख आणि वातावरणामुळे त्याला राजेशाही स्पर्श मिळाला. अनेकांनी या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना लिहिलं की, इंदुरीकर महाराजांच्या घरातला आनंदाचा सोहळा पाहून मन प्रसन्न झालं. काहींनी मात्र मजेशीर भाष्यही केलं की, महाराज नेहमी साधेपणाचं सांगतात आणि इथे थाटामाट. पण ह्याच गोष्टीचं सौंदर्य म्हणजे महाराजांनी या प्रसंगातही संस्कार, परंपरा आणि साधेपणाचं महत्त्व दाखवून दिलं. या कार्यक्रमात कोणाचाही सत्कार, हार, तुरे किंवा शालश्रीफळ स्वीकारण्यात आले नाहीत. साखरपुड्याचं संपूर्ण आयोजन अत्यंत नीटनेटके, शिस्तबद्ध आणि विनम्रतेने पार पडलं. पाहुण्यांची आदरातिथ्याने सेवा करण्यात आली.
पण कुठेही दिखावा नव्हता. हेच इंदुरीकर महाराजांचं वैशिष्ट्य आहे. ते जे सांगतात त्याचीच अंमलबजावणी आपल्या आयुष्यात करतात. कार्यक्रमात भक्तिगीत, अभंग आणि वारकरी परंपरेचं वातावरण यामुळे एक वेगळाच आध्यात्मिक माहोल तयार झाला होता. साहिल चिलाप, जो इंदुरीकर महाराजांचा जावई झाला आहे, तो व्यवसायाने बांधकाम क्षेत्रात कार्यरत आहे. तो मुंबईतील नामांकित व्यावसायिक असून मूळचा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील आहे. तो उच्चशिक्षित असून त्याने शहरात स्वतःचा यशस्वी व्यवसाय उभा केला आहे. त्याचं गावाकडे बागायती शेतीचंही मोठं काम आहे. त्यामुळे हा साखरपुडा फक्त दोन कुटुंबांचा नव्हे, तर दोन संस्कारांचा मिलाफ ठरला. एकीकडे आध्यात्मिक विचारांची परंपरा आणि दुसरीकडे आधुनिकता आणि व्यावसायिक यश. संगमनेरमधील हा सोहळा जणू उत्सवच वाटत होता. प्रत्येक ठिकाणी आनंद, गाणी, वेशभूषा आणि वातावरणात भावनिकतेचा मिलाफ दिसत होता. नवदाम्पत्यावर सर्व उपस्थितांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. सोशल मीडियावर काही तासांतच या कार्यक्रमाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर लाखो लोकांनी या प्रसंगाचे व्हिडिओ पाहिले. काहींनी म्हटलं की महाराजांच्या कुटुंबातला हा आनंदाचा क्षण पाहून समाधान वाटलं. तर काहींनी टिप्पणी केली की आपण नेहमी साधेपणाचं सांगतो, पण आपल्या लेकीचा साखरपुडा इतक्या थाटात का? पण बहुतेक भक्तांनी उत्तर दिलं, हे थाटामाट नाही, ही संस्कृती आहे, ही परंपरेची जपणूक आहे. इंदुरीकर महाराज हे नेहमीच आपल्याला वास्तवाचा आरसा दाखवतात. ते समाजाला सांगतात की पैसा असला म्हणून तो वाया घालवू नका, पण आपल्या संस्कारांनुसार आनंद साजरा करा. त्यांच्या या विचारांनुसारच साखरपुड्यात कुठेही फाजील खर्च नव्हता. फक्त आनंद आणि एकत्रतेचं दर्शन होतं. त्यांच्या कीर्तनात ते नेहमी म्हणतात, लग्न साधं ठेवा, पण मनातून मोठं ठेवा. त्यांच्या या वाक्याचं प्रत्यक्ष उदाहरण त्यांच्या लेकीच्या साखरपुड्यात दिसून आलं. हा प्रसंग केवळ एक कौटुंबिक सोहळा नव्हता, तर एक सामाजिक संदेशही होता. परंपरा आणि संस्कार जपूनही आधुनिकतेशी हातमिळवणी करता येते. इंदुरीकर महाराजांच्या या साखरपुड्याने पुन्हा एकदा दाखवून दिलं की संस्कारांची श्रीमंती हीच खरी श्रीमंती असते. समाजातील अनेकांनी या कार्यक्रमातून प्रेरणा घेतली. आजच्या काळात जेव्हा विवाह समारंभांमध्ये लाखो रुपये खर्च केले जातात, तेव्हा इंदुरीकर महाराजांच्या घरचा हा सोहळा खूप काही शिकवून गेला.
एकीकडे थाटामाट आणि सजावट असली तरी दुसरीकडे अध्यात्म, संस्कार आणि साधेपणाचं तत्त्व जपलेलं होतं. नवदाम्पत्याला सर्वत्रून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि या सोहळ्याने पुन्हा एकदा महाराजांच्या लोकप्रियतेला नवा रंग दिला आहे. इंदुरीकर महाराजांचा साखरपुड्याचा हा सोहळा लोकांसाठी केवळ आनंदाचा प्रसंग नव्हे, तर विचार करायला लावणारा होता. आपल्या जीवनात आनंद साजरा करतानाही संस्कार जपता येतात, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं. आज या व्हिडिओमुळे संपूर्ण महाराष्ट्र त्यांच्या कुटुंबाच्या आनंदात सहभागी झाला आहे आणि सोशल मीडियावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.